नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, राज्यातील कापूस व सोयाबीन अनुदानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. मित्रांनो, हा निर्णय घेतल्यापासून राज्यातील कापूस व सोयाबीन अनुदानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपली आहे. मित्रांनो, हा निधी लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यास सुरुवात होणार आहे. तेव्हा मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता उर्वरित निधी 15,93,99,000 इतका निधी सन 2024-25 मध्ये वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाअंतर्गत 13 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित केलेला हा GR आहे. तर मित्रांनो, या GR मध्ये प्रस्तावना काय देण्यात आली आहे ते पहा. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टर पेक्षा कमी क्षेत्र असेल तर सरसकट 1000 रुपये, तर 2 हेक्टर पेक्षा जास्त क्षेत्र असेल तर त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये, तर 2 हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य देण्यात यावे. यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 15,48,34,000 रुपये, तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 26,46,34,000 असा एकूण 41,94,68,000 इतका निधी खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आणि मित्रांनो, जुलै 2024च्या पावसाळी अधिवेशनामध्ये सन 2024-25 मध्ये 41,94,68,000 इतका निधी पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आला होता. तर वित्त विभागाने मंजूर पुरवणी मागणीच्या 60% मर्यादित 25,16,80,000 इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिली होती. तर त्या अनुषंगाने 25,16,80,000 इतका निधी 3 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयान्वये वितरित केला आहे. तर मित्रांनो, वित्त विभागाने उर्वरित निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, यामध्ये शासन निर्णय काय आहे ते पहा. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता 15,93,99,000 इतका निधी या शासन निर्णयान्वये आयुक्त कृषी पुणे यांना अर्थसंकल्पीय प्रणालीद्वारे उपलब्ध करून देण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो, आता कृषी आयुक्तांच्या माध्यमातून हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटी प्रणालीद्वारे जमा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.